आषाढी एकादशीनिमित्त श्री क्षेत्र शेगावहून पंढरपूरला जाणाऱ्या संत गजानन महाराजांच्या पालखीचे 9 जुलै रोजी सायंकाळी जिल्ह्यात आगमन होणार असून 10 जुलै रोजी सकाळी 9 वाजता सोलापूर शहरात आगमन होणार आहे.
आषाढी वारीसाठी श्री क्षेत्र शेगाव येथून निघालेल्या श्री संत गजानन महाराजांच्या पालखीचे मंगळवारी दुपारी सोलापूर जिल्ह्याच्या हद्दीत आगमन होत असून उद्या सायंकाळी पालखी दक्षिण सोलापूर तालुक्यातील उळेगाव येथे मुक्कामी येणार आहे. पालखीच्या स्वागताची जय्यत तयारी जिल्हा प्रशासनाच्या वतीने करण्यात आली असून उळेगाव ग्रामपंचायतीच्या वतीने पालखी स्थळावर स्वच्छता मोहीम राबवून सुखसुविधा उपलब्ध करण्यात येत आहे. दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी होत असते. बुधवारी पहाटे पालखीचे उळेगाव येथून प्रस्थान होणार असून त्यानंतर सकाळी 9च्या सुमारास पालखीचा सोलापूर शहरात आगमन होणार आहे. श्री क्षेत्र शेगाव येथून आषाढी वारीसाठी पंढरीकडे निघालेल्या संत गजानन महाराज यांच्या पालखी सोहळ्याचं व दिंडीचं उद्या सोलापूर जिल्ह्यात आगमन होत असून दिंडीचा जिल्ह्यातील पहिला मुक्काम दक्षिण सोलापूर तालुक्यातील उळेगाव येथे असणार आहे.